यानंतरची बातमी आहे Ram Kulkarni यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. भाजपावर टीका करणारे Kharge हे राजकीय अज्ञानी आहेत असा टोला भाजपा प्रवक्ता Ram Kulkarni यांनी लगावलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या काँग्रेस पक्षाला शतक सुद्धा गाठता आले नाही त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन Kharge म्हणतात की देशामध्ये भाजपाला जनादेश नाही, हा त्यांचा राजकीय अज्ञानपणा म्हणावा लागेल. या शब्दामध्ये भाजपा प्रदेश प्रवक्ता Ram Kulkarni यांनी उत्तर दिलंय. तर काय म्हणालेत Ram Kulkarni पाहूया.
एकट्या भारतीय जनता पार्टीला दोनशे बेचाळीस जागा मिळाल्या, एवढं प्रचंड बहुमत मिळालं, जनादेश मोदीजींच्या नेतृत्वाखाली एनडीला मिळाला, तरी खरगेजी म्हणतात की जनादेश भारतीय जनता पार्टीला नाही. हा त्यांचा राजकीय अज्ञानपणा आहे. काहीतरी बोलायचं आणि लोकांची दिशाभूल करायची. तुम्ही चिंता करू नका, दहा वर्ष या देशात आता कुठलाही बदल होत नाही.